श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. सस्नेह निमंत्रण. दिनांक 10 ते 15 फेब्रुवारी 2024 दरम्यान माघी उत्सव साजरा केला जाणार आहे. माघी जन्मोत्सवानिमित्त भाविकांच्या व ग्रामस्थांच्या मनोरंजनाकरिता पुढील प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. स्थळ श्री गणपती मंदिर सभामंडप. सर्व भाविकांनी व ग्रामस्थांनी अवश्य उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्व निवडणुकांना सामोरे जाणार, शेकापक्षाचे नेते सुरेश खैरे यांची खोपोलीत घोषणा. शेकापक्ष रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्व निवडणुकांना सामोरे जाईल, अशी माहिती जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आणि शेकापक्षाचे नेते सुरेश खैरे यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खालापूर आणि कर्जत तालुक्यातील शेका पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक खोपोलीत आयोजित करण्यात आली होती. बैठकीनंतर खैरे यांनी माध्यमांशी संवाद साधला. खालापूर आणि कर्जत तालुक्यातील शेका पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक जिल्हा चिटणीस अस्वाद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली खोपोलीत आयोजित करण्यात आली होती. शेका पक्ष रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्व निवडणुकांना सामोरे जाईल, अशी माहिती जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आणि शेका पक्षाचे नेते सुरेश खैरे यांनी यावेळी बोलताना दिली.
हा इंडिया आघाडीमध्ये या ठिकाणी आपल्या पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंतभाई पाटील यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीमध्ये आहे आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातूनच भविष्याच्या या सर्व निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष सामोरं जाणार आहे.
शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बूथ कमिट्या करणं, प्रत्येक गावात जाऊन लोकांपर्यंत पोहोचणे, प्रत्येक बूथवरील आमच्या पक्षाच्या मतदारांची संख्या कळावी यासाठी जिल्ह्यात प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या जात असून खालापूर आणि कर्जत तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सूचना दिल्याचे सुरेश खैरे यांनी सांगितले. बूथ अध्यक्षांचा मेळावा लवकरच आयोजित केला जाणार असल्याची माहिती खैरे यांनी दिली.
ठिकाणी येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक घेण्यात आली आहे. याच्यातला प्रमुख उद्देश म्हणजे या मतदारसंघामध्ये असलेल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचं बूथ कमिट्या करणं, बूथवर असलेल्या प्रत्येक बूथची माहिती कार्यकर्त्यांनी गावोगाव जाऊन प्रत्यक्ष घ्यायची आहे. त्या ठिकाणी असलेलं एकूण मतदान, त्या बूथमध्ये असलेल्या गावांचा समावेश आणि त्या लोकांपर्यंत त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जायचं. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघावाईज या ठिकाणी बूथच्या माहित्या या ठिकाणी गोळा करण्याचं काम कार्यकर्त्यांनी करायचं आहे. आणि साधारणतः यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे प्रत्येक बूथवर असलेल्या मतदारांची संख्या ही पक्षाला या ठिकाणी कळावी आणि जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे दोन लोकसभा मतदारसंघामध्ये जरी विभागणी झाली असली तरीसुद्धा जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाकडे किती मतदार आहेत, विरोधी पक्षाकडे किती मतदार आहेत याचा सर्वे करण्याचं काम या निमित्तानं आमच्या पक्षाकडून या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाकडून होतं आहे.
रसायनीचे राकेश खारकर आणि अक्करगाव येथील संतोष पाटील यांना खालापूर तालुका सहसचिव म्हणून नियुक्तीपत्र यावेळी देण्यात आले. जिल्हा चिटणीस आस्वाद पाटील, प्रदीप नाईक, गौतम पाटील, परेश देशमुख यांच्यासह खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील, खोपोली शहर चिटणीस अविनाश तावडे, खालापूरचे उपनगर अध्यक्ष संतोष जंगम, कैलास गायकवाड, रवींद्र रोकडे, दिलीप पोरवाल, शांताराम पाटील, शिवानी जंगम, दिनेश गुरव यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.